आमदार संभाजीराव पाटील निलंगेकरांचा वाढदिवस धनेगाव येथे विविध उपक्रमांनी साजरा.
शिंदे आशिष, शेख मोमीन, जडवे शिवलिंग, बिरादार वैभव, कांबळे आदेश, सोनाळे विश्वजित,
देवणी तालुक्यातील धनेगाव येथे निलंगा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी गावातील तीनही शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुण गौरव सोहळा निलंगा विधानसभा प्रमुख चेअरमन दगडू साळुंके व देवणीचे पोलीस निरीक्षक माणिकराव डोकेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
मादने अंबादास या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण स्टेज समोर जायचं आहे. आपलाही सत्कार या ठिकाणी होणार आहे. दरवर्षी
आमदार निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी धनेगावचे माजी सरपंच उद्योजक रवींद्र कुमार पाटील धनेगावकर यांच्या वतीने विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येतो.
विद्यार्थी विद्यार्थिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी जेवण करून जायचं आहे.
याही वर्षी गावातील संस्था व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले व शाळेतील एकावन्न गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, प्रोत्साहनपर बक्षीस देऊन गुणगौरव सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले.
सर्व गावातील सर्व आलेल्या मान्यवरांनी अल्पउपहार.
यावेळी महादेव विद्यालयाचे मुख्याध्यापक रामलिंग मुळे, माजी सरपंच उद्योजक रवींद्रकुमार पाटील, सरपंच, ग्रामसेवक आदींसह गावातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे लातूर जिल्ह्याचे मंत्री सध्याचे विद्यमान आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण शैक्षणिक साहित्याचा या कार्यक्रमासाठी ते भेटून शुभेच्छा दिल्या. काय की म्हणून कार्यक्रम आम्ही पण आणि साहित्याचा कार्यक्रम करून घ्या म्हणून त्यांना पुन्हा एकदा खूप खूप या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि या ज्यांचं छत्रपती शिवरायाला प्रभूंना साथ दिली, तसा ते प्रमुख आजचे प्रमुख पाहुणे आदरणीय दगडू या अध्यक्ष ग्राम मुरके साहेब या प्रकाराचे शंभू महादेवा महादेवाचं नाव त्या शाळा आणि अखंड असा असलेला आमचं श्री महादेव विद्यालय, या श्री महादेव विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय मुळे आमच्या पाटील बहिणी जाधव सर जे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझ्या गावचे माजी सैनिक अनिल भाऊ, एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये आपलं देह बलिदान केलं आणि आमच्या गावचं नाव भारताच्या इतिहासात आहे. हे नाव भारताच्या इतिहासात ज्याने कार्य करून लिहिलं ते आमचे त्यांचे पुत्र पांडुरंगांना पत्रकार आमचे मित्र सलीम झालेकर साहेब, रमेश शिंदे, नाईक खतीब साहेब, रवी किरण, शकील सलीम या सगळ्यांचं आणि माझ्या पूर्ण गावकऱ्यांचं, या तिन्ही जिल्हा परिषदच्या मुख्याध्यापकांचं, त्या विद्यार्थ्यांचं आणि आत्ता ज्यांचा सत्कार झाला, ज्याने खरोखरच आपले मुलं हो, ज्याने आपली काबिलियत काय, आपण काय आहोत हे कुठल्याही कार्यानं समजतं, म्हणून त्याने कार्य अतिशय चांगले गुण घेऊन आमच्या मैत्रिणीनं शहाण्णव टक्के गुण घेऊन आमच्या गावचं नाव रोशन केलं, शाळेचं नाव रोशन केलं. तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये जवळजवळ पंचावन्न विद्यार्थ्यांचा गुणवत्ताचा सत्कार या ठिकाणी झाला आणि त्या सर्वांनाच मी शुभेच्छा देतो. आमच्या गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्य सोसायटीचे अमर बिरादार, या सगळ्या माधव बिरादार या सर्व टीमला, अमर अमित बिरादार या सगळ्या या तरुण मंडळीला मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. मित्र हो, अण्णा, मी मागची गेल्या वीस वर्षापासून असे विविध कार्यक्रम घेतो, पण भैयासाहेब जेव्हापासून या ठिकाणी आमच्या मतदारसंघात आले त्यावेळेसपासून एक औचित्य साधून त्यांच्या वाढदिवसाचं आपण असे कार्यक्रम घेतो. तर प्रॉपर्टी भरपूर असते, पण प्रॉपर्टी आपल्या प्रॉपर्टी मधला थोडा भाग समाजाच्या कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामासाठी खर्च केला पाहिजे आणि ह्या प्रेरणेनं आपण उत्तेजित होऊन वर्षा कोणीतरी त्यांच्या पाठीवर, या गुणवंताच्या पाठीवर थाप शाबासकीची दिली पाहिजे, म्हणून असे कार्यक्रम आपण घेतो. आणि म्हणून या मुलीवाला आणि मुलावाला मी खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही भरपूर मोठे अधिकारी होऊ शकाल. मित्र हो, तुम्ही अधिकारी झाल्यानंतर भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं चालवायचं, आदरणीय नरेंद्रभाई मोदी आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण वागलं पाहिजे. कुणाचा तरी आदर्श आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी हसत फासावर चाललेले भगतसिंग, सुभाषचंद्र बोस असो, छत्रपती शिवरायपासून ती आज सीमेवर मायनस पंचावन्न डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आपल्या देशाचं रक्षण करतात, त्यांची आठवण ठेवून आप समाजामध्ये काम केलं पाहिजे. अण्णा, कुणीतरी हे काम केलं पाहिजे, पण परमेश्वरानं आमच्याकडे ती जबाबदारी दिली. ग्रामपंचायतीमध्ये गेलो, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन करणे, समाजात राहून समाजाचे जे काही समाजामध्ये चांगले विद्यार्थी असो, चांगले कोणी कार्य करणारे असो, त्यांच्यावर एक शबासकीची थाप देण्यासाठी असे विविध कार्यक्रम आपण घेतो. कुठलाही स्वार्थ नाही. माझ्या पत्रकार बंधूंना मी सांगतो की तुकाराम महाराजांनी म्हणल्याप्रमाणे संसार करो परमार्थ करा, तर परमार्थासाठी ही सगळं आपण कार्य करतो, बाकी कुठला उद्देश ठेवू नये. म्हणून मी प्रत्येक समाजातल्या या जवान पिढीला, जवान तरुणांना काहीतरी प्रेरणा मिळावं असं आपणाला काम करावं वाटतं. कारण येणाऱ्या काळामध्ये आपण छत्रपती शिवरायापासून आज सीमेवर लढणाऱ्या सैनिकाचा आदर्श घेऊन आपण काम करतो. तसंच कुणीतरी प्रत्येक गावामध्ये एखादी माणूस चांगला काम केला तर येणारी पिढी त्याचा आदर्श घेऊन काम करते. एवढाच उद्देश या प्रसंगी आहे. मी जास्त बोलणार नाही, कारण या ठिकाणी वेळ झालेला आहे, म्हणून मी जास्त बोलणार नाही. जाता जाता सांगतो, आमच्या या शाळेमध्ये महादेवाचं आमच्या शाळेला आहे महादेव विद्यालय आणि आमच्या महादेवाचे कृपा आहे, असे गुणवंत विद्यार्थी निघतात माझ्या शाळेमधून. I S I P भरपूर तुम्हाला सांगतो, डॉक्टर, इंजिनियर अशी भरपूर लाट वर्षाला आमच्या शाळेतून निघते. आणि या श्री महादेव विद्यालयामध्ये शिकलेला प्रत्येक मुलगा हा देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या धनेगावचं नाव करतो, ही स्वाभिमान आपल्याला वाटतो. म्हणून मी या ठिकाणी सांगतो, या श्री महादेव विद्यालयाच्या मुळे सर आणि त्यांच्या पूर्ण टीमला मी या ठिकाणी धन्यवाद देतो की मित्र हो, गेल्या कित्येक वर्षापासून ज्यावेळेस एकोणीसशे एकोणसत्तरला आमच्या पूर्वजांनी या ठिकाणी.